नमस्कार शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला ही 50 हजारापासून 4 लाखापर्यंतचे अनुदान पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. यामध्ये मी तुम्हाला शासनाच्या विविध योजनांची माहिती सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला 4 लाखापर्यंत अनुदान मिळेल. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. या योजनेची गरज का आहे आणि याचे उद्देश काय आहे ते आपण आता पाहूया. शेतकरी हा आपल्या अर्थव्यवस्थेचा एक मजबूत आणि महत्त्वाचा पाया आहे, पण काही नैसर्गिक आपत्तीमुळे तसेच बाजारभावातील चढ उतारामुळे आणि तंत्रज्ञानाच्या अभावामुळे अनेक समस्यांना त्याला तोंड द्यावे लागते. याच समस्याचे निराकरण करण्यासाठी सरकारने शेतकरी योजना सुरू केल्या आहेत. आता ह्या योजना कोणत्या आहेत त्याविषयी आपण माहिती पाहूया. मागेल त्याला विहीर, कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी विहीर, मागेल त्याला शेततळे, तसेच सिंचनाची सोय करण्यासाठी मुख्यमंत्री सौर पंप, पंप बसवण्यासाठी आर्थिक मदत, तसेच वीज बिलापासून मुक्ती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कृषी यांत्रिकीकरणासाठी 50,000 ते 2 लाखापर्यंत ट्रॅक्टर, ड्रोन, हार्वेस्टर घेण्यासाठी अनुदान. या सर्व योजनांमध्ये तुम्हाला 50,000पासून ते 4 लाखापर्यंतचे अनुदान लगेच मिळू शकते. पण तो लाभ घेण्यासाठी तुम्हाला योग्य त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला लागणारी सर्व कागदाची परिपूर्तता करायची आहे. साठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असला पाहिजेत, तुमच्या स्वतःची शेतजमीन असली पाहिजे. याशिवाय तुमचे आधार कार्ड आणि बँक कार्ड एकामेकाशी लिंक असले पाहिजे. तसेच तुमचे महाDBT पोर्टलवर लॉग इन असले पाहिजे. ह्या सर्व योजनांची माहिती तुम्हाला महाDBT या पोर्टलवर मिळत असते आणि तुम्ही तो अर्ज आला की तिथे अप्लाय करायचे आहे आणि तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. ह्या सर्व योजना शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास आणि शेतीला अधिक उत्पादक बनवण्यास मदत होत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा योग्य प्रकारे लाभ घेऊन आपले जीवनमान आणि आपली शेती सुधारण्यासाठी खूप प्रयत्न करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांना सक्षम करणे आणि त्यांचे उत्पन्न वाढवणे या योजनेचे महत्त्वपूर्ण असे काम आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा आणि आपल्या शेतीला नवीन उंचीवर नेऊन ठेवावे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. याचं निरसन करण्याचा मी खूप प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.